हॅलो, नमस्कार. Manisha's व्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मी कैरीचं पन्ह बनवलं होतं आणि कैरीचं लोणचं पण. म्हटलं चला तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करू आणि meeshoवरून आहे ना मी काही वस्तू पण मागवल्या. तर मला हे स्पून स्टँड घ्यायचं होतं, तर छान वाटलं मला. 189 रुपयाला पडलं हे meeshoवरनं. तर स्टीलचं आहे आणि स्टर्डी वाटलं छान. तर त्यावर लिहिलेलं होतं की हे गंजरोधक आहे. तर बघू आता मी वापरल्यानंतर कळेलच कसं निघतं ते. तर माझ्याकडं ऑलरेडी हे होतं, पण त्यातून आहे ना हे बघा अशी स्पून निघून जायची आणि दरवेळेस खूप इरिटेट व्हायचं. त्यामुळं अशा पद्धतीचं जर तुम्ही घेणार असाल तर अजिबात घेऊ नका. कृष्णाने ते अनबॉक्स केलं आणि आता त्यामध्ये सर्व स्पून ठेवून तो ते कुठे लावायचं हा त्याचा विचार चालू आहे. तर दोन कप्पे आहेत, तर एकामध्ये आपण मोठे स्पून आणि एकामध्ये आपण छोटे स्पून ठेवू शकतो आणि छान बॅलन्स पकडतं ते. त्यामुळे मला तर ते छान वाटलं आहे. त्याबरोबरच मी ना एक फ्लॉवर पॉट पण मला आवडला होता meeshoवर ऑनलाईन, तर मी तो मागवला आहे आणि तो आता शोनी अनबॉक्स केला आहे. आणि हे बघा असं या पद्धतीने फुलं आहे ना ते सुट्टे देतात आपल्याला आणि ब्रांचेस असं पॉटसोबत काही अशा फांद्या आहेत त्याला आपण फुलं नंतर जोडून घ्यायचे. ॲक्च्युली मला आहे ना लॅव्हेंडर किंवा असे पर्पल फुलं आवडले होते, पण त्यांनी ते येलो दिले, पण ठीक आहे. तर 141 रुपयाला म्हणजे थोडा महागच गेला आणि तो ना थोडा बॅलन्स पण पकडायला थोडा असा एवढा खास बॅलन्स पकडत नाही आहे. तर एका कोपऱ्यामध्ये असा स्टूलवर मी तो ठेवला, तो कोपरा खूप जुना वाटत होता. आणि त्यासोबतच मी हे काही फ्रीज स्टोरेज पण मागवले होते. तर छान वाटलं मला प्लास्टिक त्याचं. फ्रीजमध्ये ना आपण असं गाजर काकडी वगैरे ठेवतो, तर त्यामुळे ते हँडी पडतं घ्यायला पण आणि साफ करायला पण. हे असे स्टोरेज आपल्याला सोपे जातात, म्हणजे खालचा पोर्शन आहे ना हा क्लीन राहायला मदत होते. तर मला घरात आहे ना हॉलमध्ये फ्रेम पाहिजे होत्या, तर त्या पण मी मागवल्या. तर 250 रुपयाला मला त्या दिल्या त्यांनी. तर छान आहे, मला स्वस्तात काहीतरी मस्त पाहिजे होतं.
काल मी मळ्यात पण गेले होते आणि म्हटलं चला तुमच्यासोबत हा पण व्हिडिओ शेअर करू. तर मला टोमॅटो घ्यायचे होते मळ्यामध्ये. टोमॅटो जे लावलेले आहेत ते आता म्हणजे निघून गेले आहेत आता किंवा ते संपत आले. तर आमच्याकडे टोमॅटो संपणं म्हणजे शेतकरी भाषेमध्ये ना टोमॅटो उलगले असं म्हणतात. तर ते उलगले होते आणि टोमॅटो उलगल्यानंतर आहे ना त्याचं जे पाणी आहे ते पूर्णपणे बंद केलं जातं, ते सुकून दिले जातात. म्हणजे मग ते ना आम्हाला असं काढायला सोपे जातात, जेणेकरून ते जे वावर आहे ते क्लीन करून त्यामध्ये पुन्हा नवीन पीक घेता येईल असं. तर हे पाणी बंद केलेले टोमॅटो मला पाहिजे होते आणि तेच घ्यायला मी आले होते. तर मी जवळजवळ शिबडी भरून ते तोडले. हे टोमॅटो आहे ना खूप गोड लागतात, चवीला खूप टेस्टी लागतात. तर त्याचबरोबर मी वडिलांच्या पण मळ्यात गेली होती काल. तर मला इडलिंबू घ्यायचे होते. तर हे बघा, हे इथे हे इडलिंबूचं खूप मोठं झाड आहे त्यांच्या मळ्यात आणि खूप उंच गेलेलं आहे. तर त्याला खूप सारे मोठे मोठे इडलिंबू लागलेले आहेत. ज्यांना मुतखड्याचा त्रास होतो ना त्यांना या इडलिंबूचं पाण्यामधून सेवन करायला सांगतात. तर 15 दिवस जरी हे इडलिंबू आपण कंटिन्यू जर याचा रस पाण्यासोबत सेवन केलं ना तर मोठ्यात मोठा जो मुतखडा आहे हा पडून जायला मदत होते. आणि याचं सरबत आहे ना खूप टेस्टी लागतं. तर मी सरबतालाच हे लिंब घेण्यासाठी वडिलांच्या मळ्यामध्ये आले होते. तर वडील पण मला हे तोडू लागत होते. आम्ही दोघांनी मिळून चांगले शिबडी भरून हे लिंब तोडले. तर हे लिंब तोडायला आहे ना आकडीच्या साहाय्याने तोडावे लागले आम्हाला, कारण हे झाड खूपच उंच गेलेलं आहे. जे आपले नॉर्मल लिंबाची झाडं असताना त्यापेक्षा खूप उंच गेलेलं असतं. मळ्यातून टोमॅटो आणल्यानंतर आहे ना फ्रेंड्स, मी असे नेहमी नळाच्या प्रेशरखाली ना स्वच्छ असे धुवून घेते. आणि तुम्ही पण टोमॅटो आहे ना हे बाजारातून आणा किंवा तुमच्या शेतातून आणा, पण ते अगोदर असे प्रेशरखाली पाण्याच्या धुवून सुकवून नंतरच फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचे किंवा वापरायचे, कारण त्यावरती ना खूप सारे पेस्टिसाइड्स वापरलेले असतात. हे मला चांगलं माहिती आहे, कारण आम्ही पण शेतकरी आहोत आणि त्यावर कसे कीड वगैरे लागू नये म्हणून त्याला पर्याय नसतो, ते मारावेच लागतात. धुवून घेतलं म्हणजे कसं आपल्या आरोग्यासाठी ते हितकारकच असतं. तर आता सगळीकडे आंब्याच्या झाडांना खूप साऱ्या कैऱ्या लागलेल्या आहेत. तर मला कैऱ्या पण घ्यायच्या होत्या, पन्ह बनवायचं होतं, लोणचं बनवायचं होतं. तर आता मी ना एका कैरीचं लोणचं बनवणार आहे. तर बघा असं हे लोणचं आहे ना, माझी आई आहे ना आम्ही जेवायला बसल्यानंतर पटकन जायची आणि कैरी तोडून आणायची आणि असं झटपट मस्त असं लोणचं बनवायची. खूप टेस्टी लागायचं हे लोणचं आणि नक्कीच जेवण आहे ना दोन घास माणूस जास्त खायचं, इतकं छान हे लोणचं लागायचं. तर मी कैरीच्या एकदम बारीक अशा खापा करून घेतल्या आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ना 10-15 लसूण पाकळ्या घेतल्या, त्यासोबत वाळलेल्या लाल मिरच्या घेतल्या आणि त्यासोबत 1 ते 2 मोठे चमचे मोहरी घेतली आणि त्यातच मी मीठ घातलं आणि मिक्सरला असं थोडंसं गरमरीत हे फिरवून घेतलं. आता मी जे फोडणीचं भांडं आहे त्यामध्ये 4 ते 5 छोटे चमचे तेल टाकलं, कडकडून तेल कडून घेतलं आणि त्यात हे दळलेलं सर्व लसूण, मिरच्या आणि मोहरी टाकलं. त्यातच मी थोडंसं हळद पण टाकली त्यात 1 चमचा आणि ते थोडंसं हलकंसं असं परतवून घेतलं आणि ते थोडं कोमट करून नंतर त्या खापांवरती ओतून दिलं आणि व्यवस्थित असं मिक्स केलं. तर मस्त असं चटपटीत एकदम छान टेस्टी असं आपलं कैरीचं लोणचं तयार आहे. खूप सुंदर लागतं फ्रेंड्स हे लोणचं, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. पन्ह बनवण्यासाठी ना मी 2 कैऱ्या अगोदरच अर्धा पाऊण तास आहे ना पाण्यामध्ये भिजत ठेवल्या. पाण्यात भिजत घातल्यामुळं काय होतं, त्यातलं हीट निघून जातं, त्यानंतर चीक पण निघून जायला मदत होते. त्यानंतर की कुकरच्या आहे ना 2 ते 3 शिट्ट्या घेऊन मी व्यवस्थित अशा या कैऱ्या उकडून घेतल्या छान मऊसूत आणि उकडल्यानंतर आपल्याला त्या थंड होऊ द्यायच्या आहे आणि थंड झाल्यानंतर आहे ना त्यातलं जो गर आहे तो पूर्णपणे काढून घेतला मी. तर पन्ह्यासाठी ना मी इथे गूळ एकदम बारीक असा किसून घेतला किंवा फोडून घेतला आहे. तर कसा जर आपण गूळ बारीक किसून किंवा फोडून घेतला ना तर मग त्यामध्ये बारीक गुळाच्या गाठी राहत नाही. साधारणपणे 1 वाटी गर निघाला आहे आणि त्यासाठी मी अर्धा वाटी गूळ वापरणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अगोदर गर ओतून घेतला आणि त्यातच मी आता मोजून ज्या वाटीने गर मी मोजून घेतला त्याच वाटीने अर्धा वाटी मी गूळ मोजून त्यामध्ये ॲड करणार आहे आणि त्यासोबतच आपल्याला यामध्ये वेलचीची पूड घालायची आहे. तर फ्रेंड्स, वेलचीयुक्त पन्ह आहे ना खूप सुंदर लागतं, त्यामुळं वेलची ही तुम्ही आवर्जून घाला. आणि त्यासोबतच मी आपलं जे रोजचं वापरातलं सफेद मीठ आहे ते पण यामध्ये थोडंसं ॲड केलं. तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता किंवा सैंधव मीठ पण वापरू शकता. आणि त्यातच मी थोडंसं आता पाणी घातलं आणि हे आता मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर हे बघा, त्याची मी एकदम फाईन अशी पेस्ट केली आणि आता मी ना हे एका स्ट्रेनरने किंवा गाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहे. म्हणजे त्यात जर काही कैरीच्या दशा किंवा काही गुळाचे खडे वगैरे असतील ना तर ते पूर्णपणे निघून जातील. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी मी ॲड केलं आणि ते पण यामध्ये ओतून दिलं आहे.
तर एकदम छान असं फाईन असं हे मिश्रण उकडलेल्या कैरीचं आणि गुळाचं तयार आहे पन्ह्यासाठीचं. आता आपण ते सर्व कसं करायचं ते बघू. तर त्यासाठी मी माठातलं थंडगार पाणी घेतलेलं आहे. आईस क्यूब टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मी एक एक आईस क्यूब टाकली आणि थोडं थोडं पाणी यात ॲड केलं. वरतून हा पल्क यामध्ये टाकला आहे 2 ते 3 चमचे. तर तुम्हाला घट्ट पातळ कसं पाहिजे त्यानुसार तुम्ही ते घेऊ शकता, पण पन्ह हे शक्यतो घट्टच छान लागतं, जास्त पातळ करू नका. आणि त्यात मी पुन्हा थोडं पाणी ॲड केलं आणि वरतून आहे ना गार्निशिंगसाठी मी पुदिन्याचे 2-2 पानं घातले. तर तुम्हाला जर फिक्कं वाटलं ना तर तुम्ही साखर किंवा गूळ वरतून घालू शकता किंवा जिरेपूड पण घालू शकता. तर छान असं मस्त आपलं थंडगार कैरीचं पन्ह पिण्यासाठी रेडी आहे. तर हे पन्ह आहे ना फ्रेंड्स, आपल्या शरीरातलं हीट कमी करायला खूप मदत करतं. तुम्ही नक्की या उन्हाळ्यात एकदा ट्राय करा. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. धन्यवाद अँड बाय बाय.